नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सैद आणि तुम्ही पाहतात आपला विश्वासू YouTube channel Junnar onion export. आज तारीख आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण आलेलो आहेत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर येथे. आजची बाजारात आवक मागच्या बाजारपेक्षा थोडी जास्त दिसली आहे, त्याच्याबरोबर भावामध्ये थोडेफार फरक जाणवलेला आहे. आज कांद्याचे सरासरी भाव पंधरा रुपये ते सतरा रुपये किलोपर्यंत पाहायला मिळालेले आहे. आज शेतकरी मोठ्या प्रमाणात बाजारात उपस्थित आहे आणि विशेष म्हणजे आज शेतकरी मित्रांना मोठे वक्कल आज मार्केटमध्ये आणलेले आहे. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की बाजारभाव जरी व- वाढले तरी शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात कांद्याच्या पिशव्यांची आवक करतील. अशा वेळी बाजारभाव खाली जाण्याची शक्यता जास्त असते. म्हणून माझी विनंती आहे की सर्व शेतकरी मित्रांनी तीस पिशव्या कांदा आणायचा विचार केला आहे त्यांनी त्याऐवजी पंधरा पिशव्या आणावीत. त्यामुळे बाजार बाजारात स्थिरता राहील, दर टिकून राहतील आणि सर्व शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळेल. जर मोठ्या प्रमाणात आवक झाली तर भाव खाली जाण्याची भीती आहे. तर आज नेमकी बाजारची स्थिती काय आहे, पुढील काही दिवसात भावात अजून सुधारणा होईल का की बाजार पुन्हा स्थिर राहील, हे जाणून घेण्यासाठी चला प्रत्यक्ष पाहूया आजचे संपूर्ण बाजार अहवाल. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमचं नाव आणि गाव कमेंटमध्ये लिहा. चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजचे बाजारभाव सर्वात आधी आणि अचूक मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये बी एम मार्क. हे किती?
तीन.
पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, एकावन्न रुपये एम मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये एम मार्क.
काय?
शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, बत्तीस पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये डी एच मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे दहा रुपये बी एम मार्क.
सोडून खा नाही आणा मग.
किती? एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार कर साई मार्क. एकशे तीस चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार काय साई मार्क. एकशे पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, बासष्ट पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये साई मार्क. एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एच मार्क.
ये खडा कर बे.
मोडे यायला लागले बरं खडं कर. सत्तर ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये बी एम मार्क. हे किती आहे रे प्रवीण? वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, पन्नास रुपये डी मार्क. वीस रुपये, पंचवीस रुपये झेड. एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, ठीक आहे. एकशे पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये तीन एस टी मार्क. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, वीस रुपये झेड मार्क. साठ सत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये एम मार्क. ठेव शमी. बोलो ना, बोलो बोलो. चौदाशे सोळा. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये कर एकशे साठ रुपये तीन वार.
नवले एकशे तीस चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट रुपये, एकशे एकसष्ट रुपये तीनवार. रमेश मार्क. ही किती आहे नवले? साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, तर पुरे शंभर रुपये बी एम मार्क. हे कितीचं आहे रे? एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये तीनवार. केव्हीएन मार्क. हे किती होतो होतो घे इकडं पुढं एक आहे ना. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, वीस रुपये झेड. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, आर मार्क. साठ पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, शहात्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एम मार्क. हे किती आहे? एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये, एकशे नव्वद रुपये, एच मार्क. तुमचंच आहे. एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, छप्पन सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये तीनवार. काही मार्क.
एकशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, एकशे साठ रुपये, एकसष्ट बासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट रुपये झिनवार. एस टी मार्क साठ सत् किती आहे या? एकच आहे, एकच. साठ सत्तर ऐंशी रुपये, नव्वद शंभर रुपये एस टी मार्क.